हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये, इतका दळभद्री विचार माझा नाहीये. पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते, मी जगात तर दाखवतच नाही अजून. फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही, दहा वर्षातली. एकाच माणसाला सगळ्या गोष्टी दिल्यात, वीज दिली, सिमेंट बनवण्याच्या फॅक-, उद्योगामध्ये गौतम अदानी हा माणूस कधी नव्हताच दोन हजार चौदाच्या अगोदर. आज देशातला दोन नंबरचा सिमेंटचा व्या-, व्यापारी येतो. उद्या माणसाने समजा उद्या वीज बंद केली, आम्ही अंधारात. सिमेंट महाग केलं, काही बोलू शकणार नाही. सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट्स अदानीना, सगळी विमानतळं अदानीना. महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा, महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखवा. महाराष्ट्रामध्ये फक्त एका ठिकाणी दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत उद्योग. दोन हजार पंचवीसला बघा, ही महाराष्ट्राची स्थिती. आणि मी जे सतत सांगतो ना, हा जो M M R region Mumbai, या मुंबईवरती मी आता फक्त तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या फक्त एम एम आर रिजनमध्ये काय फक्त केलंय तेवढं फक्त बघून घ्या. मुंबई महानगर क्षेत्रात अदानी एकोणीस एकोणतीस जून दोन हजार अठरा दोन हजार अठरा रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ताब्यात, मुंबई वीज पुरवठा क्षेत्रात प्रवेश. एप्रिल दोन हजार एकवीस नवी मुंबई विमानतळाच्या कामाला सुरुवात. दोन हजार एकवीस मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ताब्यात. अंधेरी पश्चिम येथील आरटीओची जमीन अदानी यांना पाच हजार कोटींना. ऐरोली इथे डेटा सेंटरसाठी ब्याण्णव एकर जमीन पंधराशे कोटींमध्ये. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना. महाराष्ट्रात स्मार्ट वीज मीटर बसवण्यासाठी तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींचं कंत्राट. भांडूप कल्याण इथे मीटर्स बसवली जाणार. मुंबई आणि नवी मुंबईत हायर स्केल डेटा सेंटर सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारशी पन्नास हजार कोटींचा सामंजस्य करार. मेट्रो मोनोरेल यांना अदानींचा वीज पुरवठा. सांताक्रूज आणि विलेपार्ले परिसरात केंद्र सरकारच्या विमानतळ आणि संरक्षण दलाच्या जागांवरती ऐंशी हजार झोपडपट्ट्यांचा विकास अदानी करणार. पनवेलमध्ये टॉवर्स सेमी कंडक्टर कंपनी आणि अदानी समूह यांच्या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारची मान्यता. दहा अब्ज डॉलर गुंतवणुकीचा अंदाज. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी देवनारमध्ये एकशे चोवीस एकर जमीन. मुंबई उपनगरातील वाढत्या वीज मागणी पुरवठ्यासाठी वसई खाडीजवळ दोनशे नऊ कांदळवनांचे कांदळवने तोडण्यास मुंबई हायकोर्टाची परवानगी. गौतम अदानी यांची तारापूर अणुऊर्जा प्रकल्पाला भेट. पुढच्या दहा महिन्यात खासगी कंपन्यांना अणुऊर्जा क्षेत्रात येण्याची परवानगी देणारे विधेयक संसदेत मंजूर. रायगड जिल्ह्यातील आंबा नदीकाठी असलेल्या जेट्टी प्रकल्पासाठी एकशे ब्याण्णव कोटीची गुंतवणूक. पनवेलमध्ये एक हजार एकरमध्ये दहा हजार कोटींचा रहिवासी प्रकल्प. मुंबईला वीज पुरवठा करण्यासाठी एक हजार सहाशे साठ कोटींचं काम. धारावी पुनर्विकास प्रकल्प बांधणीसाठी मुलुंड येथे अठ्ठावन्न एकर जमीन आणि तीनशे एकोणीस कोटी मिळाले. धारावी पुनर्विकास प्रकल्प बाधितांसाठी कुर्ला मदर डेअरीची वीस एकर जमीन सत्त्याण्णव कोटी सत्तावन्न सत्तावन्न कोटीत मिळाली. एक एकशे चोवीस एकरचा आणि छत्तीस हजार कोटींचा गोरेगाव पश्चिम येथील मोतीलाल नगर पुनर्विकास प्रकल्प अदानींना मिळाला. एम एमआयडीसीने तळोजा येथे चारशे एकर एकर नंतर आणखी एकशे एकोणसाठ एकर जमीन दिली. बांद्रे रेक्लेमेशन पुनर्विकास प्रकल्प चोवीस एकर तीस हजार कोटींमध्ये मिळाला. पालघर डहाणू येथे अदानी वीज प्रकल्प. अदानी नवी मुंबईत सेमीकंडक्टर प्रकल्प सुरू करणार. वसई येथील तुंगारेश्वर अभयारण्यातील जमीन अदानी इलेक्ट्रिसिटीला. टिटवाळा, मोहने, आंबिवली शहरात येथील अदानी सिमेंट फॅक्टऱ्या. वाढवण येथे बंदर उभारण्यासाठी अदानी समूह उत्सुक. महाराष्ट्र सरकारशी सामंजस्य करार. वाढवण येथे विमानतळ उभारण्यासाठी अदानी समूह उत्सुक.